मग काम होतं.
कोणता?
काय कोणतं काम होतं?
मी तुला सांगतो बाई, इकडे ह्या माणसाची माझ्यावर पण खऱ्याची उदारी आहे बाई. आता तुला सांगायला मला शरम लागते, पण सांगत आहो तुला, ह्या माणसाची माझ्यावर खऱ्याची उदारी आहे. आता मी ह्या माणसाची उदारी देणारच होतो, या माणसाची उदारी देणारच होतो, पण मी ह्या ठिकाणी आलो का नाही बाई, तेव्हा मला हा नाही का पान उतारा करून बोलला बाई माझ्यासोबत. तर त्या कोणी बोला लागते का?
हा उतारा म्हणजे नेमका काय बोललं ते सांगशील का?
हा हा हा, नेमकं काय बोलते हा.
हो सांगतो ना बाई, सांगतो ना. मी ह्या ठिकाणी आलो तर ह्या ठिकाणी मला कुणीच दिसला नाही, म्हणून मी तुझ्या दरवाजाबरोबर खुर्ची लावून हुडूम देवासारखा बसला होतो, हुडूम देवासारखा. तर हा पट्टा माझ्या मागे मागे आला आणि मला म्हणते कसं माहितीये का, देव गायले जागतेस का म्हणते.
काय?
आता मला सांग बाई, तू काय देव काय होस का? तू देव काय होस का?
काय रे?
आणि एवढंच नाही बाई, बाई एवढंच नाही बाई, बाई ऐका माझी, एवढंच नाही. काय झालं बाई?
अगं काय तू बरं आहे, तू बरं खरं ठोकून म्हणजे
बाई एवढंच नाही, एवढंच नाही म्हणाला बाई,
तुझी हिंमत कशी झाली मला देवा म्हणायची? ए, आणि काय म्हणाला हा?
एवढंच नाही म्हणाला. हा मला म्हणते तू ह्या देवगायचा सांड्या होस का म्हणते. आता मला सांग बाई, एवढे दिवस झाला मी तुझ्या कोठीवर येतो तर तुले पाहून आजपरी करता आता चक्कर का बाई, तुले बघून मी असे असे कधी लाटा तरी विसरलो का?
कुठे गेला हा? कुठे गेला?
तो का झोका कुठे गेला?
काय रे,
ना मी नाही हो, माझी हिंमत नाही झाली, मी नाही म्हणालो.
मला देव काय म्हणालास? हा, तुझी हिंमत कशी झाली मला? आणि
हात मध्ये मला बाहेर असा म्हणून भरवा जा म्हणे, चंद्रावरची लग्न करून टाक म्हणे.
शी,
तर तिने असा रंधन म्हणे, तो का रंधून टाक म्हणे.
माझ्याशी लग्न, माझ्याशी?
हा
अरे आपला थोबाड बघितलायस का आरशात?
काहून मी
आणि काय रे, हा? माझी लायकी तरी आहे का माझ्याशी लग्न करायची?
तुझी लायकी आहे का बाई याच्यासोबत लग्न करायची?
काहून
हे म्हणते, हे म्हणते, मी नाही म्हणलो, हे म्हणते.
काय सांगतो, 500 मी कमवतो, हजार तू कमवतो, नाही आपलं कमवून जाते.
पण तू काय करशील?
मी काय करीन
काय करशील?
माहिती आहे का?
काय करशील सांग? त्या शेपाशाचं काय करशील?
काय तू तुला पोशीन
अरे तुझी लायकी तरी आहे का? तू ते 500 घेशील तर माझ्याकडे ते हजारही घेऊन त्या गावात जाऊन गाव ढोकशील फक्त.
हे बघ, तरी आपण त्यांना भागते कमवता आली म्हणजे आली योजना कोणती?
काय?
लाडकी बहीण योजना आली. कोणती आली? लाडकी बहीण योजना. मग काय होते ते पैसे आपलं
ए, ए, ए,
काम पडले.
का म्हणते, लाडकी बहीण योजना म्हणते का? मी तुला सांगतो बाई, याच्या नावाच्या लाडक्या बहिणी योजनेचा ज्या ज्या बायकांना फार्म भरला का नाही, ते पुरा फार्मच कटले. का कारणाचं माहित नाही, याच्या नावाचा फार्मवर गेला आणि फार्मच कटले.
पण मला सांग, ह्या एका माणसाचं नाव अशा किती बायांच्या फॉर्मवर गेलंय?
होऊ शकते ना बाई, होऊ शकते. काहून एका बँकमध्ये दोन दोन तलवार नाही राहू शकत का?
नाही
राहू शकते ना.
एका माणसाला का दोन दोन बायका नाही राहत का?
नाही नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. झालं ना नाच गाणं करून?
हो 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 हो
झालं ना? ते फुकटात. चल निघा आता. हं? नाही ऐकणार आहे?
हो
अबे झाला बे लवकर.
नाही ऐकणार आहे?
हो.
माझा पोपट पिसाटला, तुझी चिमणी उडाली भुर भुर. माझा पोपट पिसाटला, तुझी चिमणी उडाली भुर, माझा पोपट पिसाटला.
उडाली चिमणी? हा, उडाली ना?
त्याच्या पोपटाचे पंखे झाडा लागतात बाई.
तुझं काय आहे?
नाही, माझा पोपट झोपलाय.
हो, निघ आता.
Bye bye बाई, माझं.
आता.
जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल दीवाना बोले। मुझको लुभाती है जवानियां, मस्ती लुटाती जिंदगानियां, माने न कहना पागल मस्त सा। जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल दीवाना बोले। गाँव तराना यारा झूम झूम के होले होले होले।